लक्ष देते मग काय केलं होतं आपण एक प्रसाद कॉम्प्युटर नावाची एक प्रेझेंटेशन बनवलं होती बरोबर आहे ना पण त्याच्यामध्ये काय केलं होतं फक्त आपण प्रेझेंटेशन तयार करून ठेवलं होतं त्याला बॅकग्राऊंडला वगैरे कलर दिला होता का त्याला अलग अलग इफेक्ट दिले होते का नाही ना मग आपण आता काय करणार आहे ती स्लाइड पुन्हा ओपन करायची बरोबर ना त्या स्लाइडमध्ये आपल्याला बदल घडवायचे आहेत ना मग काय करणार आपण तीच स्लाइड पुन्हा ओपन करायचे मग कुठून जाणार ओपन करण्यासाठी पहिलं कुठे जाणार फाईल बरोबर फाईलवरती एकदा क्लिक केलं नंतर कुठे येणार yes. इथून डायरेक्टली ओपन करू नका कुठे जाणार आपण ओपन कुठे सेव्ह केली होती कॉम्प्युटर कॉम्प्युटरनंतर कुठे येणार डी ड्राईव्ह डी ड्राईव्हला काय केलं इथून ओपन केलं बरोबर आहे नंतर कोणत्या फोल्डरमध्ये के के yes. सेव्ह केली होती फाईल मोरे नावाच्या दिसतोय मोरे नावाच्या फोल्डर ते फोल्डरला ओपन केलं दाखवते ते प्रसाद कॉम्प्युटर म्हणून तीच फाईल सिलेक्ट करून काय करायची आता ओपन झाली फाईल ओपन कळलं प्रेझेंटेशन ओपन झालं समजतं ना आता प्रेझेंटेशन चालू करण्यासाठी कोणतं बटन दाबायचं आहे स्लाइड शोमध्ये फ्रॉम बिगिनिंग किंवा त्याचं शॉर्टकट कीज काय सांगितलं आहे इथे बघा एक शॉर्टकट कीज दाखवतो त्याचं काय दाखवते शॉर्टकट कीज एफ फाईव्ह कळेल ना कीबोर्डवरती एफ फाईव्ह नावाचं बटन प्रेस करायचं आहे कोणतं बटन आहे बघा इथे दिसतंय एफ फाईव्ह कीबोर्डवरचे एफ फाय बटन फेस केलं तरी प्रेझेंटेशन चालू होणार बघा जरा मी आता एफ फाय बटन फेस करतो किंवा स्लाईड जो मध्ये फ्रॉम वरती क्लिक केलं आलं आता या स्लाईडच्या मागे कोणता बॅकग्राऊंड कलर दिसतोय का नाही सर्व व्हाईट कलर दिसतोय बरोबर ना बॅकग्राऊंड कलर आहे का नाही पण नाही नाव बघा दोन्ही प्रसाद कॉम्प्युटर्स आणि रत्नागिरी दोन्ही काय होते एक साथच येते ना आपल्याला अलग अलग इफेक्ट द्यायचे आहेत जसं आपण हिंदी पिक्चर बघतो बघा त्यावेळी अलग अलग हिरो हिरोईन असतात त्यांची नावं काय असतात अलग अलग डायरेक्शनमध्ये येतात एखादं नाव डाव्या साईडून येतंय एखादं नाव, नाव वरून येतं रोटेट होत आहे बरोबर आहे मग त्याला आपण बोलणार मुव्हिंग इफेक्ट आहे ना मग ते इफेक्ट कसे द्यायचे आता आपण बघणार आहोत आपण कुठे जाणार इफेक्ट देण्यासाठी सर्वप्रथम कुठे जातो मी काय दिसतंय ते ट्रान्झिशन बरोबर ना काय दिसतं इथे ट्रान्झिशन इफेक्ट बरोबर सध्या आपण ट्रान्झिशन इफेक्ट देऊन बघू म्हणजे प्रत्येक स्लाईड ओपन होताना सर्वप्रथम तो इफेक्ट देणार आला ट्रान्झिशनमध्ये दे। आता या स्लाईडला इफेक्ट द्यायचा ना मग कुड्याला इफेक्ट देण्यासाठी दिसतोय तो ना ॲरो आता इथे अलग अलग आहे ना इफेक्ट सध्या मी तुम्हाला पहिले इफेक्ट देणार बरोबर कोणता इफेक्ट दिला समजा शेप म्हणून दिला एखादा इफेक्ट कोणता इफेक्ट ट्राय करू शकतो आला हा नोकोसिल इफेक्ट तर जायचं पुन्हा इथे आणि काय करणार इथून ननवरती क्लिक करायचं आहे कळेल स्प्लीड पाहिजे स्पीड देऊ शकतो म्हणून आपल्याला कोणता इफेक्ट पाहिजे तर चेंज करू शकतो आपण इथून हॅलो कळालं एवढं आता इथून काय दिलं आहे ते इफेक्टचे ऑप्शन दिलेत समजा आपल्याला कसं पाहिजे व्हर्टिकली आऊट पाहिजे तर व्हर्टिकली आऊट घेऊ शकतो दाखवते प्रिव्यू समजतंय बघा इथून इफेक्ट ऑप्शनवरती गेलो ना इथून ऑरिजेंटल आउट पाहिजे ऑरिजेंटल आउट घेऊ शकतो कसं पाहिजे तसं पण इफेक्ट घेऊ शकतो दिला पहिल्या स्लाइडला इफेक्ट नको असलं काय करायचं ॲरोवरती जाऊन काय करणार इथून ननवरती क्लिक करायचं बघा गेले इफेक्ट नाही आहे ना बघा पुन्हा कसा इफेक्ट देणार इथून ट्रान्झिशनमध्ये जायचं आहे दिसतो ना ॲरो इथून कोणता इफेक्ट द्यायचा आहे कोणता इफेक्ट ट्राय करा इथून बघा आलं आता इथे मी प्रिव्यूवरती क्लिक करतो दाखवतो ना इफेक्ट तो बरोबर आहे कळलं इफेक्ट कसा शो करतोय आता इथून ड्युरेशन आहे समजा ड्युरेशन मी वाढवतोय इथून दोन सेकंद लावले आहे ना आता प्रिव्यू करा बोलतोय उशीरा येतोय अजून आपण जेवढे सेकंद वाढवणार तेवढा इथून तो स्लो येणार इफेक्ट मी किती घेतला पाच सेकंद घेतला समजा आता प्रिव्यूवरती क्लिक करा बघा कसा येतोय कळलं म्हणजे आपल्यावरती आहे प्रेझेंटेशन कसं चालू करायचं ते समजा किती ठेवलं इथून दोन सेकंद ठेवलं दिसतंय इथे प्रिव्यू प्रिव्यू प्रिव वरती क्लिक करून बघू शकतो आपण झालं पहिल्या साईडला दिला इफेक्ट आता इथून बघा इफेक्ट मधून काय होतं प्रिव्ह्यू केल्यावरती काय होतोय ते बाहेरच्या साईडला जाते ना बाजूला बघा काय दिलं इथे इफेक्ट ऑप्शन इथून काय दिलं मी इन करून दिलं इन म्हणजे काय ना आतल्या साईडला येणार ते हॅलो त्याचा स्पीड इथून आपण वाढवू शकतो स्पीड बघा आता प्रिव्यू करून झाली पहिली स्लाइड असं दुसऱ्या स्लाईडला इफेक्ट द्यायचा आहे कुठून जाणार क्लिक करायचं दुसऱ्या स्लाईडवरती आता बघा इथे इफेक्ट दिलाय म्हणून आलं इथे स्टार समजा स्टार ऑप्शन आला इथे आता दुसऱ्या स्लाइडला इफेक्ट द्यायचा कुठून जाणार ट्रान्झिशन कोणता इफेक्ट घेऊ शकतो आपण इथून अनकवर घेतला मी समजा आलं इथून स्पीड कमी जास्त करा आपल्याला जेवढा पाहिजे तेवढा आता प्रिव्यू करून बघू झाली दुसरी स्लाईड तसंच तिसऱ्या स्लाईडला इफेक्ट द्यायचा आहे कुठे जाणार तिसऱ्या स्लाईडवरती जाणार सध्या आपण ट्रान्झिशन इफेक्ट बघतो ना ट्रान्झिशनवरती गेलो के क्लिक केलं इथे कोणता घेतला मी रॅन्डम बार्स नको असलं माहिती आहे ना नन करायचं आहे मग रॅन्डम बार्स होते एकदा क्लिक केलं हल काय नाही दोन ऑरिजॉन्टर व्हर्टिकल जसं पाहिजे तसा इफेक्ट घेऊ शकतो आपण तिसरीच लाईट घेतली झाली आता चौथी लाईटला घेणार इफेक्ट पुन्हा ॲरोवरती गेलो फ्लॅश घेतला समजा बरोबर इफेक्ट नको असेल तर काय करू शकतो आपण नन करू शकतो तर मी दुसरा एखादा इफेक्ट ट्राय केला फेड है ना स्पीड वाढवा इथून स्पीड अंदाजे दोन सेकंड ठेवा हो। म्हणजे आपल्याला व्यवस्थित इफेक्ट कळून येईल की कसा इफेक्ट होतोय याचा स्पीड किती आहे एक सेकंद आहे ना इथून पण स्पीड वाढवला मी बघा झाले चार स्लाइड आता शेवटची स्लाइड कुठे आण इफेक्ट देण्यासाठी एअरवरती जायचं आहे स्प्लिट येला आलं यांचा स्पीड वाढवला कळेल ना आता इफेक्ट दिले ना कोणते इफेक्ट दिले आपण स्लाईडचे इफेक्ट दिलेत ट्रान्झिशनमधून गेलो इथून अलग अलग इफेक्ट दिले स्लाइडला सध्या आपण स्टार्टिंगवालेच इफेक्ट दिलेत मग आता इफेक्ट दिल्यानंतर प्रेझेंटेशन चालू करायचं आहे मग कोणतं ऑप्शन चालू करण्यासाठी स्लाईड शो कुठे जाणार आपण इथून फ्रॉम बिगिनिंग बरोबर ना फ्रॉम वरती क्लिक करा आली पहिली स्लाइड आता दुसरी स्लाइड पाहिजे मग कोणतं पडून दामणार इंटरपटन दाबणार किंवा माऊसने एकदा क्लिक करायचे आली दुसरी स्लाइड आता पुढची स्लाइड तिसरी स्लाइड पुन्हा एकदा क्लिक करा आली थर्ड स्लाइड चौतीस लाईट व्हायचं काय करायचं पुन्हा एकदा क्लिक करायची किंवा इंटरबटन दाबायचं आली चौतीस लाईट आता शेवटचीच लाईट पाच नंबर इंटर बटन दाबा होतो चेंजेस आता इंटर केलं तर काय होणार बंद होणार स्लाइडचं कळालं एवढं अजून एकदा इंटर दाबतो कळालं इफेक्ट कसे देणार परंतु आता इफेक्ट आले ते कशाला इफेक्ट आले या स्लाईडला आल्या इफेक्ट बरोबर आहे आता आम्हाला प्रत्येक नावाला इफेक्ट द्यायचे आहेत म्हणजे प्रसाद मध्ये समजा आपण चालू केली स्लाइड समजा मी एफआय बटन दाबलं तर पहिलं कोणतं नाव आलं पाहिजे प्रसाद कॉम्प्युटर आला पाहिजे त्यानंतर हा ऍड्रेस आला पाहिजे रत्नागिरी म्हणून कळेल मग कुठून घेणार बोला जरा आता एस्केप करून बाहेर आलो मी आता इफेक्ट कोणाला द्यायचा त्या टेक्स्टला इफेक्ट द्यायच्यात मग टेक्स्टला इफेक्ट देण्यासाठी कुठे जाणार आपण ॲनिमेशन हॅलो पण इथे बघा जरा ॲनिमेशन ऑन आहे का ऑन नाही आहे का ऑन नाही आहे कारण आपण अजून सिलेक्ट नाही केलं की कोणाला इफेक्ट द्यायचा आहे बरोबर ना मग हे नाव सिलेक्ट करा एकदा केला सिलेक्ट आता इफेक्ट देण्यासाठी कुठे आणणार ॲनिमेशन ॲनिमेशन नंतर कुठे यायचं इथे ॲरोवरती जायचं आहे दाखवतोय ॲरो आता बघा मी फक्त माऊस घेऊन जातो वरती बाजूला बघा त्याचा इफेक्ट दाखवतोय ना फ्लाईन घेतला दाखवतोय फ्लोट घेतला बरोबर इफेक्ट कधी दाखवणार आहे तर इथे एक ऑप्शन असतो बघा मी बाहेर क्लिक करतो थोडा वेळ हा एक ऑप्शन आहे बघा ॲनिमेशनमध्ये हा दिसतोय प्रिव्ह्यू तर प्रिव्ह्यूच्या इथे ॲरोवरती क्लिक करतो मी आता सध्या खाली ऑप्शन कोणता वाचा त्याला इथे काय दिलं आहे प्रिव्ह्यू आता हे प्रिव्ह्यू टिकमार्क आहे ना टिकमार्क म्हणजे ऑटो प्रिव्ह्यू ऑन आहे ऑप्शन आता मी ऑटो ऑटोपिव्यू बंद करतो बरोबर आहे आता मी माऊस पूर्ण तिकडे घेऊन जातो ॲनिमेशन एरोवरती क्लिक केलं आता बघा इथे माऊस घेऊन जातोय पण इथे इफेक्ट दाखवतोय का कसा दिसणार आहे ते नाही दाखवत आहे का नाही दाखवत आहे कारण प्रिव्यू ऑप्शन आपलं का ऑन आहे का नाही ऑन आहे मग तो प्रिव्ह्यू ऑप्शन पहिला ऑन करायचं आहे कुठून का ऑन बघा जरा कुठे जाणार ॲनिमेशन दिसतंय ते प्रिव्ह्यू आणि नंतर कुठे जायचं आहे ऑटो प्रिव्ह्यू बरोबर आहे ऑटो ऑटोपिव्ह्यूवरती गेल्यावरती आपल्याला इफेक्ट शो करणार बघा इथे आता बघा जरा कळालं असे इफेक्ट दाखवत नसतील तर वरती जाऊन काय करायचं ऑटो प्रिव्ह्यू असून ऑन करायचा कळालं आता नीट लक्ष द्या आता मला या नावाला इफेक्ट द्यायचा आहे मग कुठे येणार ॲनिमेशन ते नाव सिलेक्ट करा पहिलं नंतर कुठं यायचं आहे ॲरोवरती जायचं आहे मधून काय घेणार कोणता इफेक्ट घेऊ शकतो आपण मी कोणता घेतला फ्लाय इन आपण इंट्रन्स इफेक्ट बघणार हो फक्त सध्या आता कोणत्या इपे घेतला मी फ्लाय इन बघा आला अजून प्रिव्यू करायचा इथून प्रिव्यू करून बघू शकतो बघा मी जसं प्रिव्यूवरती क्लिक केलं काय होतंय नाव एकदम स्पीडमध्ये वरती येतंय आहे मग तो स्पीड म्हणजे ड्युरेशन कमी करायचं आहे मग कुठून घेणार आता दिलंय ना झिरो पॉईंट फाईव्ह सेकंद समजा काय घेतलं मी इथून एक सेकंद घेतलं आलो एक सेकंद आता प्रिव्यू करा बघा थोडा स्पीड आला झाला ना थोडा स्पीड कमी झाला आता पुन्हा मी किती घेतलं इथून दोन सेकंद घेतलं समजा किती घेतलं दोन सेकंद आता एकदा क्लिक करायचं इथे हला बस झालं एवढा स्पीड आता पुढचा इफेक्ट द्यायचा झालं इथे एक नंबर इफेक्ट पुढचा इफेक्ट देण्यासाठी कुठे यायचं पुन्हा नावाला सिलेक्ट करा कारण सिलेक्ट जर का काहीच नाही केलं तर इफेक्ट ऑन होणार आहे का नाही ऑन होणार मग पहिला यायला सिलेक्ट करा कुठे जाणार ॲनिमेशन नंतर इथे ॲरोवरती क्लिक करायचं आहे आणि कोणता घेणार कोणता इफेक्ट घेऊ शकतो आपण समजा हे नाव घेतलं मी दिसतंय केरा इफेक्ट आहे आता याचा स्पीड किती आहे टू सेकंद आहे ना आला इथे सेकंड नंबर इफेक्ट आता प्रेझेंटेशन चालू करायचं आहे मग कोणतं बटन दाबणार एकतर कीबोर्डवरती एफ फाय नावाचं बटन दाबायचं आहे किंवा दुसरा ऑप्शन कोणता आहे स्लाईड शो मध्ये फ्रॉम बिगिनिंग बघा इथे मी एकदा क्लिक करतो आल आता पहिली स्लाइड आता अजून एकदा माऊस नाही एंटर बटन दाबा किंवा इंटर बटन केलाय कीबोर्डवरती बघा आला इफेक्ट समजलं पहिल्या स्लाइडला इफेक्ट आला नावाला आता अजून क्लिक केलं की कोणतं येणार पुढचं जे आपला ॲड्रेस आहे ना रत्नागिरी लिहिले आहे अजून एकदा इंटर बटन दाबल बघा कळलं एवढं आता मी पुन्हा एंटर करतो आली आता याच्यामध्ये पहिला कोणता नाव आलं डिप्लोमा आला का नाही तर सर्व नाव एकदमच आलेत बरोबर असं का झालं इथे कारण आपण यांना इफेक्ट दिलेत का मूवींग इफेक्ट दिलाय का नाही दिलाय कळेल ना, ना आपण फक्त तो स्लाईडचा इफेक्ट दिला होता मग आता आपल्याला काय करायचं समजा डिप्लोमा पहिला नाव आला पाहिजे मग पहिला कोणता इफेक्ट देणार डिप्लोमाला इफेक्ट देणार सर्वप्रथम कोणाला इफेक्ट देणार डिप्लोमाला नंतर यांना देऊ शकतो आपण इफेक्ट दिसतो ना एम एस टी पी टॅली नंतर ड्युरेशन फीज नंतर या पिक्चरला इफेक्ट देऊ शकतो जमेल द्यायला इफेक्ट करणार प्रॅक्टिस समजा मी एस्केप करून बाहेर आलो हॅलो एस्केप करून बाहेर आता बोला जरा कसा इफेक्ट देणार डिप्लोमा सिलेक्ट करायचं आहे नंतर कुठे येणार ॲनिमेशन दाखवतो हॅरो इथून कोणते स्टाईल घेऊ शकतो आपण मी आज घेतला समजा फ्लाईन इन स्पीड कमी जास्त करा इथून घेतलं दोन सेकंद आता या नावांना सिलेक्ट केलं इथून बरोबर तिघांना पण एकदम सिलेक्ट केलं इफेक्ट घेतला कोणताही घेऊ शकतो आपण ग्लो अँड टर्न बाउंज हॅलो तसं या टो दोघांना सिलेक्ट केलं समजा मी इथून एखादा इफेक्ट ट्राय केला आहे ना स्पीड एक सेकंद आहे ना तर ड्युरेशन काय केलं मी टू सेकंद घेतला समजा ड्युरेशन काय घेतलं टू सेकंद आणि शेवटी कोणाला इफेक्ट देणार पिक्चरला है ना ॲनिमेशन क्लिक केलं इथून समजा इथून झूम म्हणून घेतलं इथून हॅलो स्पीड समजा ठेवला इथून दोन सेकंद कळलं आता झाली सेकंड जी दुसरी स्लाइड होती ते सर्व पिक्चरला इफेक्ट दिला पहिला कोणता इफेक्ट दिला बघा डिप्लोमा नंतर या दोन नावांना दिला इफेक्ट बरोबर आहे हा तिसरा इफेक्ट आणि हा चौथा इफेक्ट कळेल आता प्रेझेंटेशन चालू करायचं आहे मग पण दाबणार आपण स्लाइड शो मध्ये कुठे जाणार फ्रॉम बिगिनिंग फ्रॉम बिगिनिंग का घेणार तर आपल्याला पहिल्यापासून स्लाइड बघायची आहेत ना मग फ्रॉम बिगिनिंग वरती क्लिक करायचं एकदा आली पहिली स्लाइड एकदा बटन दाबा दाखवतो ना अजून एकदा इंटरपर्यंत दाबायचं आहे हॅलो आता एकदा क्लिक केलं मी पुन्हा आली ना ब्लँक स्लाइड क्लिक कर एकदा आलं ना डिप्लोमा समजतंय तसे क्लिक करणार तसे एक एक इफेक्ट येत जाणार आलं ड्युरेशन आता क्लिक केलं मी पुढचं पिक्चर आलं कळलं एवढ्यापर्यंत आता पुन्हा एकदा एंटर करतो मी बरं यांना कोणता इफेक्ट आलाय का आपला मुव्हिंग इफेक्ट नाही आला का नाही आला कारण ह्या प्रत्येक जे पिक्चर आहेत किंवा समजा नाव लिहिलं आहे ना त्यांना दिल दिल इफेक्ट दिला आहे का नाही इफेक्ट दिलाय मग काय करावं लागणार तो पहिला इफेक्ट द्यावा लागेल आता येईल ना इफेक्ट द्यायला मी समजा एस्केप करून बाहेर आलो समजला इफेक्ट कसा द्यायचा आहे मी सध्या कोणाला इफेक्ट दिलाय फक्त या दोन स्लाईडला इफेक्ट दिलाय तुम्ही काय करावं लागणार इथून सर्व लाईडला इफेक्ट ट्राय करायचा आहे कळालं कर समजतं एवढं आता इफेक्ट दिल्यानंतर काय करणार आता याच्या मागे बॅकग्राऊंड बघा कोणत्या कलरचा आहे व्हाईट आहे ना बॅकग्राऊंड कोणता आहे व्हाईट बॅकग्राऊंड आहे समजा मला बॅकग्राऊंड चेंज करायचं आहे काय करायचं मला इथून बॅकग्राऊंडला चेंज करायचं आहे मग कुठून चेंज करणार आपण काय नाव दिलं इथे वाचा जरा काय दिलं इथून डिझाईन काय दिलं इथून डिझाईनवरती क्लिक करायची हॅलो डिझाईनवरती आता पाच अलग अलग स्लाईड आहेत बघा यांच्या माझा मागचं बॅकग्राऊंड काय करायचं आपल्याला बॅकग्राऊंड बदलायचं आहे मग कुठे जाणार डिझाईनवरती गेलो मग डिझाईन नंतर कुठे जाणार थीम म्हणून दिलं आहे ना तर थीमच्या ॲरोवरती क्लिक करायचं म्हणजे आपल्याला सर्व थीम दाखवणार तो कोणती थीम पाहिजे समजा एखादी थीम पाहिजे त्या थीमवरती क्लिक करा हॅलो आता बघा मला फक्त पहिल्या स्लाईडला इफेक्ट पाहिजे मग कुठे गेलो, गेलो। मी बघा इथून जरा डिझाईनवरती गेलो एअरवरती गेलो बरोबर आहे समजा मी इथे डायरेक्ट क्लिक केलं तर क्लिक केलं तर काय होणार ज्या पाच स्लाइड आहेत ना त्या सर्व स्लाईडला इफेक्ट येणार बघा मी एकदा इथे क्लिक करतो आलं संपूर्ण पाचही स्लाइडला इफेक्ट बरोबर आहे आपल्याला असं पाच स्लाइडला इफेक्ट द्यायचा आहे का नाही मग एकदा मागे येतो मी बरोबर ना एक स्टेप मागे येणार कसं मागे येणार तर कीबोर्डवर कंट्रोल बटन दाबून कोणतं बटन दाबणार आपण झेड ना कंट्रोल झेड मग एक स्टेप मागे आलो मी कंट्रोल बटन दाबून झेड बटन दाबलो आलो एक स्टेप मागे आपल्याला सर्व स्लाइडला इफेक्ट द्यायचा आहे का नाही तर फक्त पहिल्या स्लाईडला इफेक्ट द्यायचा आहे मग कुठून देणार आपण इफेक्ट डिझाईन तयारवरती जायचं आहे ते आहे ना कोणता स्टाईल पाहिजे आपण एखादी स्टाईल घेऊ शकतो समजा मी हा स्टाईल घेतली आता डायरेक्ट क्लिक तर का होणार सर्व पाच पण स्लाईडला हाच इफेक्ट येणार मग मी याच्यावरती काय करतो राईट क्लिक करतो माहिती आहे ना माऊचं राईट बटन राईट क्लिक मी राईट क्लिक केल्यानंतर काय करणार अप्लाय टू सिलेक्टेड स्लाईड घेतलं तर काय होणार सर्व स्लाइडला अप्लाय होणार मला कोणत्या स्लाईडला अप्लाय करायचं आहे सिलेक्टेड स्लाइड म्हणजे पहिली स्लाईड आहे ना आपली बघा कसं घेणार डिझाईन नंतर एरोवरती जायचं आहे नंतर कुठे यायचं आहे इथे राईट क्लिक करायची आहे बरोबर जो इफेक्ट पाहिजे राईट क्लिक करा आणि काय करणार इथून अप्लाय टू सिलेक्टेड स्लाइड बघा झालं पहिल्या स्लाइडला अप्लाय आहे ना आता मी दुसरी स्लाईड घेतो कुठून जाणं इफेक्ट द्यायला आपण डिझाईनमध्ये गेलो होतो नंतर या ॲरोवरती जायचं आहे पण समजा मला एखादी स्टाईल यातली पसंत नाही आहे बरोबर मला यातली कोणती स्टाईल पसंत नाही तर आपण कुठे आणणार बाजूला वाचा काय दिलंय ते बॅकग्राऊंड स्टाईल कुठे जाणार बॅकग्राऊंड स्टाईल हॅलो कोणतं बॅकग्राऊंड घेणार कोणते बॅकग्राऊंड सिलेक्ट करू शकतो इथे पण डायरेक्ट क्लिक नाही करायच्या हां समजा आपल्याला एखादी स्टाईल पसंत नसेल यातली बरोबर ना ही स्टाईल पसंत नसेल तर कुठे येणार आपण बॅकग्राऊंड स्टाईल डायरेक्ट क्लिक नाही करायचा तर ह्या स्टाईलवरती काय करायचं राईट क्लिक करायचे आणि नंतर कोणते घेणार अप्लाय टू सिलेक्टेड स्लाइड म्हणजे दुसऱ्या स्लाईडला येणार तो इफेक्ट आलं आता थर्ड स्लाइडला इफेक्ट द्यायचा आहे मुलाकडून जाणार एम एस ऑफिस एक तर थीम मधून घेऊ शकतो किंवा बॅकग्राऊंड स्टाईल समजा हे बॅकग्राऊंड पण पसंत नसतील तर कुठे जाणार आपण काय लिहिले ते फॉर्मॅट बॅकग्राऊंड हॅलो फॉर्मॅटमध्ये माहिती ना फिल कलर त्यामध्ये सॉलिड कलर पाहिजे तर सॉलिड कलर घेऊ शकतो इथून आला डायरेक्ट एखादा कलर ग्रेडियंट पाहिजे तर ग्रेडियंट म्हणजे दोन कलर मिक्स करू शकतो आपण इथून बघा इथून दिसतो प्रिसेट कलर इथून दुसरा पाहिजे एखादा दुसरा घेऊ शकतो हॅलो इथून स्टाईल वगैरे चेंज करू शकतो ट्रान्सपरन्सी म्हणजे काय तर डार्कनेस समजतं ना इथून ट्रान्सपरन्सी कमी जास्त करू शकतो हॅलो कळतं एवढं अजून पिक्चर पाहिजे असं पिक्चर घेऊ शकतो इथून हा ना पिक्चरमधून इथून काय दिलं आहे टेक्स्चर इथून आपल्याला जो टेक्स्चर पाहिजे तर आपण टेक्स्चर घेऊ शकतो एखादा आता मी याची ट्रान्सपरन्सी कमी करतो बघा जरा इथून काय करतो याची ट्रान्सपरन्सी कमी करतो कशी करणार ट्रान्सपरन्सी बघा एकदम झिरो ट्रान्सपरन्सी ठेवला दिसतो का पिक्चर नाही दिसत आहे पुन्हा बॅकग्राऊंडला पिक्चर पाहिजे इथून आपण पिक्चर घेऊ शकतो बरोबर आहे आपल्याला जसं फॉर्मॅट पाहिजे तसं घेऊ शकतो आपण कळालं सध्या काय करतो मी इथून रिसेट केलं तर काय होणार जे आपण अप्लाय केले स्टाईल ते सर्व काय होणार निघून जाणार अप्लाय टू ऑल केलं तर काय होणार सर्व स्लाईडला अप्लाय होणार आणि क्लोज केलं तर काय होणार की फक्त या एका स्लाईडला अप्लाय होणार सध्या मी काय करतो पहिलं रिसेट आणि नंतर काय करतो इथून क्लोज कळालं कुठून घेतलं होतं बॅकग्राऊंड जरा बोला क्लिक केलं इथे नंतर कुठं यायचं आहे बॅकग्राऊंड स्टाईल आहे ना कुठे जायचं आहे फॉर्मॅट बॅकग्राऊंड नंतर कुठे गेलो होतो आपण एक तर ग्रेडियंट पाहिजे तर ग्रेडियंट घेऊ शकतो बरं इथून कोणताही ग्रेडियंट येणार इथून हॅलो पिक्चर पाहिजे तर पिक्चर घेतलं समजा मी कोणता पिक्चर घेतला इथून क्लिक करायचं आहे यारवरती दिसतं ना टेक्चर समजा आहे टेक्चर घेतलं मी ट्रान्सपरन्सी कमी जास्त पाहिजे आपल्या जेवढी ट्रान्सपरन्सी पाहिजे तेवढी ठेवा आणि नंतर काय करतो मी इथून Close. करा जानार। ने करा क्लोज रिसेट केलं तर निघून जाणार आणि टू ऑल केलं तर सर्वांना येणार समजा मी क्लोज केलं एवढं झाली तिसरी स्लाइड आता पुन्हा चौथ्या स्लाईडवरती जातो कुठे जाणार चौथ्या स्लाईडवरती गेल्यानंतर बॅकग्राऊंड स्टाईल फॉर्मॅट बॅकग्राऊंड हॅलो कुठे गेलो मी नाही इथून पॅटर्न पाहिजे तर पॅटर्न घेऊ शकतो आपण समजा मी पिक्चरवरतीच गेलो पण मला पिक्चरमध्ये काय पाहिजे एखादा फोटो पाहिजे समजता आता कुठे जाणार मग इथून फाईलमधून जाणार कुठे जाणार आपण इथून फाईल आता माहिती आहे ना आपले पिक्चर कुठे आहेत कुठे पिक्चर कॉम्प्युटर नंतर कुठे आहे डी ड्राईव्ह नंतर इमेजेस कळेल समजा आपण एखादा कोणताही पिक्चर घेऊ शकतो इथून एखादा वॉलपेपर घेतला समजा इथून समजा आपल्याला सचिनचा फोटो टाकायचा इथे दिसतो सचिन फोटो कळेल जो फोटो पाहिजे आपण काय करणार सिलेक्ट करणार कोणता फोटो पाहिजे तो समजा हा फोटो घेतला मी आणि सिलेक्ट करून काय करायचं आहे इन्सर्ट झालं इन्सर्ट इन्सर्ट केल्यानंतर काय करतो मी ट्रान्सपरन्सी कमी करतो यायची दाखवतोय ट्रान्स्फर बरं ना ट्रान्सपरन्सी कमी केली थोडी आणि नंतर काय करतो इथून क्लोज आला बॅकग्राऊंडला पिक्चर आणि आता शेवटची स्लाईट बोला कसा घेणार आहे इथून डिझाईन दाखवतो ना बॅकग्राऊंड स्टाईल फॉर्मॅट बॅकग्राऊंड ग्रेडियंट घेतला समजा एखादा आहे ना याची ब्राईटनेस कमी जास्त पाहिजे तर कमी जास्त करू शकतो आपण पिक्चर पाहिजे तर पिक्चर आहे ना पिक्चर घेतलं मी कोणते घेतले पिक्चर इथून एखादा दुसरं पिक्चर घेतलं इथून हॅलो याची yes. ट्रान्सपरन्सी काय करतो पुन्हा कमी केली ट्रान्सपरन्सी दाखवतो एवढं आणि इथून काय करणार क्लोज करणार कळालं कर आता आपण या फ्ला स्लाइडमध्ये बघा अलग अलग बदल घडवलेत मग अशी ज्यावेळी आपण स्लाईड ओपन केली त्यावेळी त्यांना इफेक्ट दिले होते का बॅकग्राऊंडचे इफेक्ट वगैरे नव्हते दिले ना मग आता आपण या स्लाईडमध्ये काय केले बदल घडवले ना मग ते आपल्याला बदल काय करायचे सेव्ह करायचे आहेत मग कुठून सेव्ह करणार सर्वप्रथम कुठे येणार फाईलमध्ये जाऊन वरती क्लिक करायचं आहे झाले आता फाईलला विचारणार नाही की कोणतं नाव द्यायचं आहे का नाही विचारणार कारण आपण पहिलंच फाईलला नाव देऊन दे सेव्ह केलं आहे कळलं एवढं मग आता काय करायचं आहे प्रेझेंटेशन झालं ना सेव्ह आता प्रेझेंटेशन चालू करायचं आहे कुठून जाणार आपण बोला स्लाइड शो नंतर कुठे क्लिक करणार फ्रॉम बिगिनिंग आली पहिली स्लाइड झालं आलं ना इफेक्ट साहित एकदा क्लिक करा आलंय नाव पुन्हा एकदा क्लिक दे आलो आली पुढची स्लाइड एकदा क्लिक करायची आहे येतो ना नाव एक एक पिंटरपर्यंत दाबायचं जेवढ्या नंतर क्लिक करणार तेवढ्या नंतर स्लाईड येणार ती जमेन असं बनवायला आता इथे क्लिक केलं आता यांना कोणता इफेक्ट आला का नाही आला ना कारण आपण याला ॲनिमेशन इफेक्ट नाही दिला आहे तुम्ही करू शकता ना ॲनिमेशन इफेक्ट पुन्हा क्लिक केलं मी बघा आली स्लाइड कळालं आता अजून पुढची स्लाइड पाहिजे एकदा क्लिक करा समजतं प्रेझेंटेशन अजून एकदा क्लिक केलं तर काय होणार बंद होणार ते प्रेझेंटेशन आणि आता कोणत्यापर्यंत दाबायचं आहे इंटर मध्येच बाहेर येण्यासाठी कोणत्यापर्यंत दाबायचं आहे एस्केप करणार असं प्रेझेंटेशन जमेल बनवायला करा एवढं प्रेझेंटेशन चालू समजते स्टार्ट करा एवढं प्रेझेंटेशन लक्ष देते मग काय केलं होतं आपण एक प्रसाद कॉम्प्युटर नावाची एक प्रेझेंटेशन बनवलं होती बरोबर आहे ना पण त्याच्यामध्ये काय केलं होतं फक्त आपण प्रेझेंटेशन तयार करून ठेवलं होतं त्याला बॅकग्राऊंडला वगैरे कलर दिला होता का त्याला अलग अलग इफेक्ट दिले होते का नाही ना मग आपण आता काय करणार आहे तीस स्लाइड पुन्हा ओपन करायची बरोबर ना त्या स्लाइडमध्ये आपल्याला बदल घडवायचे आहेत ना मग काय करणार आपण तीस स्लाईड पुन्हा ओपन करायचे मग कुठून जाणार ओपन करण्यासाठी पहिलं कुठे येणार फाईल बरोबर फाईलवरती एकदा क्लिक केलं नंतर कुठे येणार इथून डायरेक्टली ओपन करू नका कुठे जाणार आपण ओपन कुठे सेव्ह केली होती कॉम्प्युटर कॉम्प्युटर नंतर कुठे येणार डी ड्राईव्ह डी ड्राईव्ह ला काय केलं इथून ओपन केलं बरोबर आहे yes.